आम्हाला या दहा मध्ये कुठल्याही त्याची आवश्यकता नाही आहे या ठिकाणी आमचे जर जीव जाऊ लागले तर येणाऱ्या काळामध्ये कॉम्रेड रुबाबने सांगितल्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था बिघडू शकते आणि त्याला कारणीभूत स्वतः वन विभाग राहील याची मान जाऊ आणि याच्या पुढे जर अभयारण्य सोडले गेलं नाही तर आम्ही आर एफ ओवर आणि वन विभाग कार्यालयावर कोर्टात पिटिशन दाखल करू व आमचा न्याय आम्ही कोर्टा सुद्धा मागू कारण मानव हा सगळ्यात श्रेष्ठ आहे सगळ्यात बुद्धिमान प्राणी आहे रुबाबने सांगितल्याप्रमाणे आणि या ठिकाणी जर अशी परिस्थिती राहिली तर कित्येक लोक अजून मरतील कार्तिक पाडवी सारखे काजीपूर मध्ये झाले असे हजारो शेकडो लोक या ठिकाणी मरू शकतात आणि माणसाचा जीव हा पैशाने तोडला जात नाही तर माणसापेक्षा किती पैसे कमी आहेत हे सुद्धा काल कलेक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलंय कलेक्टर साहेबांनी हे देखील सांगितलं आठ दिवसात आम्ही फॉरेस्ट रेंजर असतील वन विभाग अधिकारी असतील त्या सगळ्यांची आम्ही आठ दिवसात बैठक बोलावणार आहेत आणि तुमची मागणी ही रास्ता आहे त्यांना अभयारण्यात पाठवण्याची जी मागणी आहे ती रास्ता आहे ती आम्ही इम्प्लिमेंटेशन करू असं आश्वासन कलेक्टर साहेबांनी दिलेलं आहे म्हणून या ठिकाणचे आर एफ असतील त्यांना माझे एक आव्हान आहे ध्वजापाणीमध्ये जाऊन आदिवासी शेतकऱ्यांचं सहाशे रुपये उकडून फेकून देतात आंब्याचे आणि चोर जिरामध्ये जाऊन आदिवासींची घरे उकडून फेकण्याची जशी क्षमता आहे ना तसे या बिबट्याना तुम्ही अभयारण्यात पाठवणार आहात का आणि नसेल तर कुठले आरतो कुठले फॉरेस्ट रेंजर ऑफिसर लोकांचे जीव घेणारे ऑफिसर आहेत का आणि म्हणून येणाऱ्या काळात जर तुम्ही या सुधारणा केला नाही तर कदाचित तुम्हाला आम्ही तडाका सुद्धा देऊ शकतो असं मी माध्यमातून सांगतो आदिवासी शेतमजूर शेतकरी यांचा जीव धोक्यात आणण्याचं कारण हे तुम्ही शूट केलेलं आहे चिनोद्यामध्ये तुम्ही डोबांनी सांगितल्याप्रमाणे पिंजऱ्यामध्ये बॉयलर कोंबड्या ठेवतात थोडी लाज वाटली पाहिजे आजपर्यंत आम्ही याच्या आधी बऱ्याच वेळा बघितलेला आहे का पिंजऱ्यामध्ये बकरी किंवा बकरा ठेवला जात असतो कधीच आम्ही आयुष्यात बॉयलर कोंबड्या बघितल्या नाही पण चिनोद्यामध्ये जेव्हा आम्ही भेट दिली असता त्या ठिकाणी पाहिलं तर त्या ठिकाणी बॉयलर कोंबड्या ठेवलेल्या होत्या आणि पिंजरे सुद्धा ज्या ठिकाणी कार्तिक पाळीचा मृत्यू झाला त्या ठिकाणाहून बऱ्याच लांब पिंजरा ठेवण्यात आलेला होता आम्ही पाच सहा शिष्टमंडळांनी त्या ठिकाणी भेट दिली आज त्यांचे कुटुंबीय काका या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्याकडे कित्येक प्रतिनिधी पोहोचले जिल्हा परिषद सदस्य होते आमदार होते पंचायत समिती सदस्य होते पण बिचाऱ्यांच्या कुटुंबाला कोणी पाच रुपये सुद्धा दिलेले नाही हे प्रचंड मोठी शोकांती काय आपल्या तोडद्या तालुक्यामध्ये आज आमदार खासदार मंत्री संत्री पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य असतील नुसतं राजकारण आणि मत मागण्यासाठी येत असतात पण आदिवासी गोर गरीब शेतकरी शेतकमजुरांवर ज्या वेळेस अन्याय तेव्हा हो ते हे काही झोपलेले असतात का आणि त्याच पद्धतीने ज्या वेळेस आम्ही काही निवेदन देत असतो आणि काही आंदोलन करण्याची सुरुवात ज्या वेळेस करत असतो त्याच्या आदल्या रात्री प्रत्येक वेळी आमदारांच्या नावाने बातमी येते आमदार आणि वन विभाग कार्यालयासाठी कार्तिक पाडवे मदत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत मग आम्ही निवेदन देण्याच्या आधीपर्यंत का ते हा या ठिकाणी सवाल आहे मित्रांनो काम करतात न्यूजवाले सुद्धा त्यांना काही सपोर्ट करतात आपल्या बातम्या लावत नाही पण या ठिकाणी उभे राहिलेले माझे मित्र हे जे आहेत हे अत्यंत चांगलं सहकार्य युट्यूबच्या माध्यमातून करत असतात बातम्या ते देत असतात आज आम्ही शिष्टमंडळामध्ये त्यांच्या बरोबर चर्चा करणार आहोत या ठिकाणी नाईन्टी पर्सेंट एरिया हा शेत जमिनीचा आहे यामध्ये जर आम्ही मजुरीला ना जाणार नाही आमचा जीव डोक्यात आहे म्हणून जर घेणार जाणार नाही तर आमचं पोट कसं काय भरलं जाईल आम्ही जीवन कसे काढू इकडे आड तिकडे वीर अशी परिस्थिती आमच्यावर येऊन ठेपली आहे आणि जर वाघांना जेरबंद करून अभयारण्य पाठवलं गेलं नाही तर आम्हाला तुम्ही रोजगार द्यावा तुमच्या वन विभागाने आम्हाला मजुरी द्यावी दोनशे रुपये रोज प्रमाणे जसं रोजगार मध्ये बेरोजगार भत्ता असतो त्याप्रमाणे आम्हाला बेरोजगार भत्ता देण्याची मागणी आम्ही या निवेदनाद्वारे आणि मोर्चाद्वारे करीत आहोत याच्या पुढे कदाचित शेतमजुरांमध्ये एवढे प्रचंड प्रमाणात मोठी भीती आहे तर कदाचित ते शेत जमिनीत आम्हाला सुद्धा जाऊ शकणार नाहीत म्हणून जमिनी ओसाड पडण्याची शक्यता आहे जमिनीमध्ये काय होऊ शकेल पिकेल की नाही पिकेल अशी परिस्थिती समोर जरा दृष्ट्या चर्चा करावी व त्याच्यातून आपल्या कार्तिक पाळीच्या परिवारास पन्नास पन्नास लाख रुपये व काजीपूर येथे मध्ये झालेल्या कुटुंबियाच्या परिवारास पन्नास लाख रुपये तात्काळ देण्याची व्यवस्था करावी ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी मांडतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हरिव